नेहमीप्रमाणे आज सकाळी पण मस्त लवकर उठली आणि फिरायला जाऊन आलो छान आणि देवपूजा वगैरे सगळं आटोपलं, माझं स्मरण झालं. आणि आता म्हटलं चला जे काही क्लिनिंग वगैरेचं आपलं रोजचं रुटीन असतं ते पण करून घेते म्हटलं. आज तसं यांना सुट्टी होती कारण आज संडे. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, काल सॅटर्डेचा व्हिडिओ मी शेअर केला होता. व्हिडिओ हे मागच्या सॅटर्डे संडेचे शूट केलेले आहेत, ते आता तुमच्यासोबत येत आहेत. तर देवपूजा पहा तुम्ही किती छान बोलायला करते, मस्त छान धूप दीप लावून फुलं वाहून मस्त देवपूजा सजवलेली. आणि वाट बघत होती मी, तर कुणाची वाट बघत होती ते पण सांगते पुढे. सुट्टीच्या दिवशी मुलं थोडेसे उशिराच उठतात आणि त्याच्यामुळे हे बाकीचे जे कामं असतात आपले तर ते थोडेसे लेट होऊन जातात. पण मग ठीक आहे, इतर दिवस त्यांना काही आपण आराम करायला भेटत नाही, आपण त्यांना लवकर उठून देतो स्कूलला जायची तयारी वगैरे यासाठी, म्हणून मग मी सुट्टीच्या दिवशी त्यांना झोपू देत असते. तर आज आहे ना आबां ते जाणार होते इकडं अमळनेरच्याच जवळ एक गाव आहे, तिथं तर काहीतरी प्रोग्राम होता आपल्या देवाचा कार्यक्रम, तर तिथं जाणार होते. तर मग मी म्हटले आबांना, म्हटलं आईला पण घेऊन या सोबत, मग तुम्ही तिकडे कार्यक्रमाला जा, तोपर्यंत आई थांबेल म्हटलं इथं माझ्याजवळ. कारण कसं आहे, असंही मी आईला महिनाभर पदयात्रा करून आली आई, त्याच्यानंतर भेटायला मी स्वतः जायला पाहिजे होतं, पण माझं जमलंच नाही. म्हटलं योगायोग आबा येत आहे तर त्यांच्यासोबत आई येऊन जाईल, माझी पण भेट होऊन जाईल. आणि साधारण 2-3 तासाचा कार्यक्रम होता. आबां ते तिकडून जेवण करून येणार होते, आई तोपर्यंत थांबणार होती आणि लगेच ते जाणार होते. आणि तुम्हाला सांगू, भेटीगाठी खरंच करत राहायला पाहिजे आपण आहे ना. माझी एक जवळची मैत्रीण आहे, ती माझे व्हिडिओज पण बघते, ती कदाचित हे ऐकल्यानंतर तिला समजेल पण मी तिच्याबद्दलच बोलते असं. तर ती ना मला एकदा बोलली होती, आधी मी एवढी भेटीगाठी नाही करायची, मी एवढी माहेरी जायची नाही किंवा मग आई आबां त्यांना पण किंवा एवढे तर ते जास्त येतच नाही, तुम्ही तर व्हिडिओमधून बघत असतात, पण जेवढं काही येतात ते पहिले वर्षातून 2चदा आमची भेट व्हायची. पण आहे ना मला तिने बोललं की म्हणजे तिची खूप इच्छा असायची होती की तिच्या वडिलांना तिने इथं तिच्याकडे बोलवावं, 8-15 दिवस राहू द्यावं, तिच्या हाताचं बनवलेलं जेवण खाऊ घालावं वगैरे असं. पण ती फक्त म्हणजे बोलवू बोलवू, आपण आता बोलवू नंतर बोलवू अशा याच्यातच म्हणजे राहिलं. आणि अचानक एके दिवशी तिचे वडील म्हणजे वारले. तर एके दिवशी आलेली होती माझ्याकडे ती पार्लरमध्ये, तर तेव्हा मला असंच बोलता बोलता सहज सांगत होती की तुझे आईवडील आहेत ना, तर तू जात येत राहत जा किंवा बोलवत जा त्यांना, आपण म्हणतो नंतर बोलवू किंवा काय, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते म्हणे. असं मला तिने जेव्हापासून सांगितलं ना तेव्हापासून मला खरंच असं वाटतं की आपण भेटीगाठी घेणं किती गरजेचं आहे आजच्या. आणि तुम्हाला सांगते, मला आहे ना म्हणजे फोनवर बोलण्यापेक्षा भेटीगाठी करायला खूप जास्त आवडतात. तर काही मुली असतात की त्यांना आईवडिलांना भेटायला नाही आवडत, फक्त फोनवर ते 4-4 तास गप्पा मारू शकतात. तसं मला नाही आवडत. मला असं वाटतं की आपण त्याच्यापेक्षा भेटूच शकतो ना, की भेटल्यानंतर आपल्याला छान वाटतं. आणि आई पदयात्रेवरून येणार म्हणून ही छोटीशी रांगोळी काढून आईचं स्वागत करायचं होतं मला, दुसरं काही नाही. आणि मला नाही वाटत अशी रांगोळी काढून वगैरे त्याच्यामध्ये काही चुकीचं केलं बुवा मी असं.
हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आता वाजले आहेत सकाळचे 9:30 आणि माझं मस्त सगळं आवरून झालेलं आहे आणि आज मस्त वॉकिंगला पण जाऊन आलो आणि आत्ता मी लागली आहे स्वयंपाकाला. तर आज स्वयंपाकामध्ये मी मस्त मसाल्याची हॉटेलच्या पद्धतीची काजूची भाजी बनवते. तर रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत मग काजूची भाजीची शॉर्टमध्ये रेसिपी शेअर करते. तर पहा शेवटपर्यंत, तुम्हाला पण आवडेल नक्कीच. आणि तुम्ही म्हणत असाल इकडं बॅक साईडला पडलेलं आहे किचन आवरायचं, तर प्लीज तेवढं इग्नोर करा, कारण आहे ना काल दिवसभर पार्लरमध्ये होती आणि संध्याकाळी म्हटलं जेव्हा किचन क्लीन करू, भांडे वगैरे वॉश करू, तोपर्यंत आमचा जो बॅक साईडचा पाईप आहे ना तो लीक झालेला आहे. त्याच्यामुळे तिथं पाणी जाऊ द्यायचं नाही ना, म्हणून मग बेसिंगमध्ये पाणी टाकायला चान्सच नाही आहे. तर ते आता चालू आहे त्याचं काम, तुम्हाला दाखवते मी. हे पहा, हे करून राहिले तिथं काहीतरी. कुठली पावडर टाकली तुम्ही तिथं?
नाही, ते टाकलं.
ॲसिड.
काय होतं?
हां, तर तिथं आहे ना ॲसिड टाकलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर गरम पाणी. मग आता बघू काय होतं तर. पण तोपर्यंत मला इकडं बेसिंगमध्ये काहीच करता येणार नाही आहे आणि बाहेर भांडे आम्ही वॉश करतो तर तिकडं तोच नळ आहे, बाहेर पण नाही करू शकत आहे, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. आता हे भांडे किती जमता काय माहिती. तर ठीक आहे. आणि आज मस्त काजूची भाजी बनवते मी, तर तुम्हाला पण मी रेसिपी शेअर करते मस्त काजूची भाजी कशी बनवायची बुवा असं. तर चला मग व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, कांदे मस्त भाजून घेतले मी आता थोडंसं तेल टाकून, आणि त्याच्यानंतर खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. आणि सोबत इकडं हे सगळे मेनू काढले. एवढे नाही लसूण घेणार आहे बरं मी, लसूण एवढेच घेईल. हे पहा, एवढे लसूण घेईल. आणि हे मगजच्या बिया, खसखस आणि खडा मसाला जो असेल तुमच्याकडे तो घ्यायचा, असं काही कंपल्सरी नाही आहे. आणि ही थोडे डाळ्या, डाळ पण म्हणतो याला आपण, याला हरभऱ्याची डाळ असते ना ती, त्याला आमच्याकडे डाळ्या म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात बरं याला मला कमेंट करा. आपण अशी नुसती पण खाऊ शकतो तिला, मुरमुऱ्यांमध्ये राहते बा, शेव मुरमुऱ्यांमध्ये. ठीक आहे, चला मग आता याच्यानंतर खोबरं पण भाजून घेते. आणि आता इकडं थोडंसं तेल टाकून खोबरं पण भाजून घेते मी. खोबऱ्यामध्येच थोडेसे 2-3 काजू टाकून द्यायचेत आपल्याला, म्हणजे खूप छान चव येते भाजीला.
आता हा मसाला थंड होऊ देते थोडासा, मग आपण त्याला मिक्सरमधून काढून घेऊ. थंड होतो तोपर्यंत मी आता पार्लरला जाऊन येते, क्लायंट आलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग लागते स्वयंपाकाला. चला मसाला आपण इथं टाकून देऊ. हा पण बारीक करून सगळा मसाला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे आणि मस्त छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आता संपूर्ण मसाला असा टाकलेला आहे आपण आणि आता याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे छान. आणि इकडं मी हे काजू पाण्यात टाकून ठेवलेले आहे. आता त्याचे ना असे दोन फोडी करून घेणार मी, असे होत पण नाही त्याचे गर्दीमध्ये. हे पहा असं. हे पहा, आता छान तेल सुटलेलं आहे ना. ते सगळे मसाले, धने पावडर आहे, चटणी आहे, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि हळद असं टाकून घेतलं सगळं. आणि आता हे छान परतून घेऊ आणि गरम पाणी सोडून देऊ वरती. आणि सगळ्यात शेवटी मग काश्मीरी लाल मिरचीचा तडका देऊन देईल मी. हे पहा गरम पाणी. पाणी टाकून घेतलं, त्याच्यात काजू टाकून घेईल, मस्त हिरवीगार कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी मग तडका देऊन देईल काश्मीरी लाल मिरचीचा. आणि घ्यायचं का मी तुला?
कृष्णा भांड्या पट्टे आता जोर जोरात.
नळाच्या पाण्याचं थोडं क्लिअर झालेलं आहे थोडंफार प्रमाणामध्ये, तर बघू आता आणखी. आणि कसं आम्ही क्लिअर करतो ते पण मी तुम्हाला सांगेल, म्हणजे तुम्हाला पण त्या गोष्टी हे होतात ना, मग समजतात, माहिती पडतात मग तुमचं कोणाचं कसं चोकअप झाला नळ वगैरे त्याच्यासाठी
नळ नाही.
तडका द्यायचा आहे आपल्याला, त्याच्यासाठी कसुरी मेथी आणि काश्मीरी लाल मिरची, याच्यामुळे रंग पण छान येतो आणि भाजी जास्त तिखट पण नाही होत. काल माझ्या सासूबाईंची फरमाईश होती, सुट्टी आहे म्हणे, आज मस्त काजूची भाजी बनवू असं म्हणून. पण काल माझ्याकडे मेकअप होते आणि खूप धावपळ झाली ना, मग त्याच्यामुळे मग मी आज बनवली मस्त काजूची भाजी सासूबाईंच्या फरमाईशची. आणि वाट पण बघत होती मी आईन ते येण्याची. साधारण 11:30-12 झालेले होते आणि आता ते येण्यातच होते. आणि छोटंसं स्वागत मला करायचं होतं, कारण कसं आहे आपण म्हणतो ना, महिनाभर पायवारी फिरून आल्यानंतर आपण त्यांचेवाले आशीर्वाद घेतले पाहिजे असं म्हणून.
फूल बरसाओ भगवान के भक्त आए. दंडवत.
तर मला नाही वाटत याच्यामध्ये मी काही चुकीचं केलं आहे असं. मला तर खूप भारी वाटतं आहे. 2-3 तास थांबले आईन ते आणि त्याच्यानंतर निघून गेले. तर काही ताई अशा पण कमेंट्स करतील की असं सासू सासऱ्यांचं स्वागत करून दाखव किंवा काय. तर त्या ताईंना मी सांगेल की जर सासू सासरे असे पायीवारी करून आले, तीर्थयात्रा करून आले ना, तर मी त्यांचं पण स्वागत करेल, अशी माझीवाली म्हणजे आहे टेंडन्सी. आणि दुसरी गोष्ट, वर वर मया आणि घर नकालया असं मला काही आवडत नाही. माझं असं आहे, जे आहे, जी मया आहे ती मनापासून असते. आणि हे फक्त त्यांना, ज्या बऱ्याचशा ताईंनी बाबांचा जो व्हिडिओ मी शेअर केलेला होता ना स्वागत करण्याचा, तिथं खूप निगेटिव्ह कमेंट्स केल्या होत्या त्यांच्यासाठी. आणि त्या ताईंसाठी सुद्धा ज्या म्हणतात की मला नेहमी नेहमी भेटायला नाही आवडत असं म्हणून, अशी कोणती मुलगी असेल बरं जिला आईवडिलांना नेहमी भेटायला आवडत नाही असं म्हणून. तर ठीक आहे, असो, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला भेटायला आवडतं हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि माझ्या या मताशी कोण कोण सहमत आहे त्यांनी नक्की कमेंट करा. आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला मनापासून, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. असंच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. Thank you so much. Bye.